दिंडोरी येथील अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला असल्याचे सकाळपासूनच सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. तसा फोटो देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. नेमका काय आहे हा प्रकार आणि यामागील नक्की सत्यता काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. चला तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्रामधील सत्ता संघर्षात महत्त्वाची भूमिका असणारे विधानसभा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे विश्वासू नेते आमदार नरहरी झिरवाळ यांनी शरदचंद्रजी पवार गट यांची साथ सोडत अजित पवार यांना पाठिंबा दिला होता. तेव्हापासून महायुतीचा एक भाग म्हणून ते कार्य करत होते. लोकसभा निवडणुकीदरम्यान दिंडोरी लोकसभेची उमेदवारी मिळावी असा प्रयत्न देखील झिरवाळ यांनी केला होता, परंतु महायुतीमध्ये ही जागा भाजपला सुटल्यानंतर डॉक्टर भारती पवार यांना महायुतीतर्फे दिंडोरी लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि त्यानंतर नरहरी झिरवाळ हे शरदचंद्र पवार यांच्या गटात घर वापसी करण्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झाली होती. परंतु नरहरी झिरवाळ यांनी महायुतीला पाठिंबा देत डॉक्टर भारती पवार यांचा प्रचार सुरू केला होता. परंतु आज अचानकपणे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारादरम्यान आमदार नरहरी झिरवाळ यांचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने अजित पवार गटाला मोठा धक्का मिळणार असे वृत्त सर्वत्र प्रसिद्ध झाले होते. या दरम्यान सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने थेट नरहरी झिरवाळ यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता दिंडोरी तालुक्यामध्ये तिसगाव येथे मारुती मंदिराचे भूमिपूजन होते आणि त्याच दरम्यान नरहरी झिरवाळ हे त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाच्या लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे यांची प्रचार सभा सुरू होती आणि त्याचवेळी नरहरी झिरवाळ त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालं आणि त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी येऊन बसावं असा आग्रह धरला. त्यामुळे झिरवाळ यांना त्या व्यासपीठावर येऊन बसावे लागले. आपण सगळे एकच आहोत असे म्हणत उमेदवाराच्या व्यासपीठावर येऊन ते बसले आणि त्याच दरम्यान वातावरण निर्मितीसाठी जाणीवपूर्वक फोटो व्हायरल करण्यात आले असल्याचे या दरम्यान सांगण्यात आले. तसे या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम शेटे, महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित असल्याने मतदारसंघामध्ये व महाराष्ट्रभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. परंतु मी अजित पवार यांच्यासोबत व महायुती यांच्यासोबत असल्याचे नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट केले आहे. याच प्रकारे पुढे काय होते हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. निवडणूक, लोकशाही आणि लोकसभा यामध्ये सुरू असलेला हा रणसंग्राम प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघतच आहात.
वेळोवेळी प्रत्येक गावागावात जाऊन प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज जनतेचा कौल घेत आहे आणि यावेळी जनतेच्या मनातील खासदार कोण, जनतेच्या मनातील पंतप्रधान कोण हे जाणून घेण्यासाठी जनतेचा कौल प्रबंधभूमी सादर करत आहे. याच प्रकारे इतर देखील अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर आपल्याला बघावयास मिळणार आहे, कारण की वातावरण बदल होत असतो आणि बदलत्या वातावरणामध्ये वातावरण निर्मिती होत असते आणि ती वातावरण निर्मिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावी हा उदात्त हेतू प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचा आहे. नक्कीच इथून पुढील अपडेट बघण्यासाठी, इथून पुढील महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.